आणि या बीजेच्या उत्सवाच्या निमित्तानं जगद्गुरु तुकाराम महाराज सदेह वैकुंठ गमनाला गेले आणि त्या वैकुंठ गमनाचं असणारं जगद्गुरु तुकाराम महाराजांचं चरित्र आजच्या या बीज उत्सवाच्या निमित्तानं तुमच्या समोर मांडणं खूप गरजेचं आहे. खरं पाहता आजच्या दिवशी तुकाराम तुकाराम नाम घेता कापेयम किंवा आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी असा अभंग असला पाहिजे, परंतु रात्रीच्या महाराज मंडळींनी तुकाराम तुकाराम हा अभंग घेतल्यामुळं आजचा जो अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा या ठिकाणी निवडलेला आहे ना, तो अभंग सुद्धा संत संगतीचं महत्व आपल्याला पटवून देतो. आणि त्या संत संगतीमधून तुकाराम महाराज काय आहेत, तुकाराम महाराजांचं जीवनचरित्र काय आहे ना, हे प्रत्येक माणसाला उलगडून देण्याचं काम या अभंगाच्या माध्यमातून केले. ऐका, आपल्या आजूबाजूला आहेत ना, आपल्या आजूबाजूला संत विचारांची अनेक लोक आजूबाजूला आपल्या असतात, फक्त ते आपल्याला दिसत नाहीत. आपल्या शेजारी बसलेला प्रत्येक व्यक्ती आहे ना हा भगवंत आहे. आपल्या शेजारी बसलेला प्रत्येक व्यक्ती आहे ना हा देव आहे. आणि देव आणि संत वेगळे नाहीत. देव ते संत, देव ते संत, निमित्त त्या प्रतिमा.
ते देव प्रतिमा.
फक्त झालंय काय माहितीये का, आपल्या शेजारचा माणूस देव आहे हे आपण मानायला तयार नाही. हे माझ्या मुखचं मी बोलत नाही, ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. जो जो माणूस तुम्हाला भेटेल ना तो प्रत्येक व्यक्ती देव आहे. आणि त्या देवाने ना सुंदर असं शरीर आपल्याला दिलंय, परंतु ते शरीर म्हणजे देव आहे हे आजही आपल्या लक्षात आलं नाही. भगवान परमात्मा तुमच्या आमच्यावरती अखंडितपणे कृपा करतो, अखंडितपणे देव तुमच्या आमचं सर्वांचं कल्याण करतो, परंतु आजपर्यंत ते लोकांना अजूनपर्यंत लक्षात आलं नाही. एक उदाहरण तुम्हाला पटवून देऊ का श्रोते हो, एक उदाहरण तुमच्या समोर ठेवू का? ऐका, नीट लक्ष द्या. एक व्यक्ती होता, सामान्य व्यक्ती आपल्यासारखाच, रोज जंगलामध्ये जायचा आणि जंगलात जाऊन जंगलातलं एक झाड जाळायचा. महाराज ऐका, देव आपल्यावरती कृपा करतो, फक्त आपण त्या व्यक्तीला कृपा केलेली आपल्याला जाणवत नाही, देवानं दिलेलं शरीर आपल्याला कळत नाही. तो व्यक्ती रोज जंगलामध्ये जायचा आणि जंगलात जाऊन ये ना एक झाड जाळायचा. झाड यासाठी जाळायचा, झाड तोडल्यानंतर जाळल्यानंतर त्याचा कोळसा घ्यायचा आणि कोळसा घेऊन बाजारात जायचा आणि कोळसा विकायचा आणि आपला उदरनिर्वाह तो भागवायचा. रोजचा दिनक्रम त्याचं, बाजारात जायचं, कोळसा घेऊन कोळसा विकायचा. रोज एक महाराज झाड त्यांनी जाळायचं, रोजचा दिनक्रम. एके दिवशी काय झालं माहितीये का, त्याच राज्यातला राजा त्याच जंगलामध्ये शिकार करण्यासाठी गेला आणि शिकारीला गेल्याच्या नंतर त्यानं आपला बाण काढला आणि बाण त्याने एका पक्षावरती असा नेम धरला होता. पक्षावरती तो पक्षावरती तो बाण मारणार होता आणि बाण मारणार त्यानं त्या पक्षावरती नेम धरलाय. आता पक्षाला अचूक वेळ साधायची, अचूक काळ साधायचा आणि त्या पक्षावरती बाण भिरकवायचा. महाराज त्याच जंगलामध्ये तो जो शिकारी आहे ना, रोज झाडं जाळायचा, तो सुद्धा त्याच भागामध्ये फिरत होता. राजानं बाण भिरकवला होता, राजा बाण नेम धरून बसला होता. पण त्याच वेळी राजा ज्या ठिकाणी उभा होता ना, त्याच्या उजव्या बाजूला एक अच्छील नाग त्या ठिकाणी त्या राजाच्या पायावरती दंश करण्याच्या भूमिकेमध्ये होता. तेवढ्यात तो शिकारी त्या राजाच्या जवळ गेला. तो असणारा नाग राजावरती दंश करणार, तेवढ्यात त्या असणाऱ्या शिकाऱ्यानं राजाला ढकललं आणि ढकलल्यानंतर राजा खाली पडला. राजा खाली पडल्यानंतर राजा उठला, म्हणला तुला काही कळतं का, मी कोण आहे तुला माहिती आहे का, मी राजा आहे, मला ढकलतो. अहो राजा, तुम्ही कोणीही असा, खाली उजव्या पायात तुमचा नाग होता, त्या नागानं जर ढसलं असतं ना तर एवढं बोलाय सुद्धा तुम्ही राहिला नसता. त्या सापामुळं, त्या नागामुळं मी तुम्हाला ढकलून दिलं. राजाला आनंद झाला, वा, म्हटले तू माझा जीव वाचवलायस, आज माझा तू जीव वाचवलाय, मी तुला काहीतरी देणार, पण तू काय करतो मला सांगतो का? त्या असणाऱ्या शिकाऱ्याला विचारल्यानंतर शिकारी म्हटला की अहो मी एकच काम करतो, रोज यायचं या जंगलामध्ये, एक झाड जाळायचं, त्याचा कोळसा घ्यायचा, बाजारात जायचं आणि कोळसा विकायचा, बास एवढाच माझा दिनक्रम आहे. राजा म्हणला आजपासून हे करायचं नाही, चल म्हटला माझ्या राज्यात. घेऊन गेला, प्रधानजींना बोलवून घेतलं, घरातल्या लोकांना सर्वांना बोलवून घेतलं. म्हटला या व्यक्तीनं आज माझा जीव वाचवलाय म्हणून आज आपण याला काहीतरी द्यायचं. बरं काय द्यायचं? सोनं नाणं हिरे माणके मोती काहीतरी दिलं पाहिजे. आणि असं ठरल्यानंतर हा रोज झाडं जाळायचा म्हणून राजानं ठरवलं की राजाकडं पाचशे एकर चंदनाची बाग होती. किती एकर? पाचशे एकर चंदनाची बाग होती. ही पाचशे एकर चंदनाची बाग आजपासून मी तुझ्या नावावर करतोय. त्याच्या नावे ते पाचशे एकर ऊसाची नव्हती, माझ्याकडे बघताय तुम्ही, ऊसाची नाही, चंदनाची बाग दिली. म्हणले ही चंदनाची बाग आजपासून तुझी, तुला काय करायचंय ते कर. महाराज ती घरी गेलं आनंदानं, वा पाचशे एकर शेती मिळाली. दोन दिवस उलटून गेलं आणि दोन दिवसानं उलटून गेल्याच्या नंतर राजानं जी आपल्याला पाचशे एकराची चंदनाची बाग दिली आहे ना, ती चंदनाची बाग पाहण्यासाठी तो त्याच्या शेतामध्ये गेला. ज्या ठिकाणी चंदन लावला त्या ठिकाणी गेला आणि तिथं गेल्याच्या नंतर उजव्या खिशात डाव्या खिशात त्यानं काडीपेटी आणली होती आणि उजव्या खिशात त्यानं रॉकेल आणलं होतं. रॉकेल काढलं, झाडावरती ओतलं आणि त्या झाडाला काडी लावली. बघताय का महाराज, रोज एक झाड जाळायचा, रोज एक चंदनाचं झाड जाळायचा, त्याचा कोळसा करायचा, कोळसा पिशवीत भरायचा आणि बाजारात जाऊन विकायचा. रोजचा दिनक्रम महाराज, रोज जायचं, झाड जाळायचं, कोळसा काढायचा आणि बाजारात जायचं. सरासरी एक वर्षभर त्याला हे सगळं पुरलं बरं का, सगळी झाडं जाळायला. वर्षभर रोजचा तेवढाच कार्यक्रम, रोज एक झाड जाळायचं, बास तेवढाच कार्यक्रम. आणि वर्षानंतर त्या राजाला वाटलं की बाबा ज्या व्यक्तीमुळे माझा जीव वाचलाय ना त्या व्यक्तीला एकदा भेटायला तर जाऊ की बाबा त्यानं काय केलंय. म्हणून राजा एके दिवशी त्या असणाऱ्या शिकाऱ्याच्या घरी गेला. त्याला वाटलं की एवढी चंदनाची बाग दिली म्हणजे मोठा बंगला वगैरे बांधला असावा, मोठी फोर व्हीलर गाडी वगैरे घेतली असावी, चांगली पैसे इस्टेट केली असावी, असं राजाला वाटलं. बघतोय ते कार तीच झोपडी, तशीच परिस्थिती, परिस्थिती बदलला नाही, तो व्यक्ती तसाच राहिलाय. राजा त्याच्या जवळ गेला, म्हणला चल मला बाग दाखवायला ने. बाग बघितली तर बागेमध्ये एकही झाड नव्हतं, सगळी झाडं नष्ट झाली होती. राजानं विचारलं, अरे काय केलं तू चंदनाच्या झाडांचं? काय नाही म्हटला, रोज एक झाड जाळलं आणि त्याचा कोळसा करून विकला. राजा म्हणला चल बाजारात तुला सांगतो काय ताकद आहे ती. राजानं त्या शिकाऱ्याच्या हाताला धरलं, बाजारात घेऊन गेला. आणि बाजारात घेऊन गेल्याच्या नंतर तो राजा म्हटला की आता तुझ्याकडे काय शिल्लक राहिलंय? तो म्हणला माझ्याकडे काहीच शिल्लक राहिलं नाही, फक्त कुऱ्हाडीचा दांडा शिल्लक राहिलाय म्हटला. तो चंदनाच्या लाकडाचा कुऱ्हाडीचा दांडा होता. म्हणला जा त्या एका वखारवाल्याला फक्त या कुऱ्हाडीच्या दांड्याची किंमत विचारून ये, मग तुला लक्षात येईल. तो असणारा शिकारी त्या वखारीच्या मालकाकडे गेला आणि त्यानं कुंडा कुऱ्हाडीचा दांडा दाखवला. म्हटला हा कुऱ्हाडीचा दांडा, या कुऱ्हाडीच्या दांड्याचे पैसे किती मिळतील? आता वखार म्हणजे अभ्यासू व्यक्तिमत्व होतं. त्यानं कुऱ्हाडीचा दांडा हातात घेतला, खालीवर करून बघितला, त्याला घासल्यानंतर त्याला लक्षात आलं हे सामान्य कुऱ्हाडीचा दांडा नाही, हा चंदनाचा लाकडाचा असणारा कुऱ्हाडीचा दांडा आहे. तो म्हणला शे-, असणारा शिकारी दादा, ओ दादा मला या कुऱ्हाडीच्या दांड्याचे किती पैसे मिळतील? तो असणारा वखारवाला म्हटला की सरासरी कमीत कमी या कुऱ्हाडीच्या दांड्याचे मी तुला दहा हजार रुपये देऊ शकतो. महाराज फक्त कुऱ्हाडीच्या दांड्याचे दहा हजार रुपये मिळले. बाबाला पाचशे एकर चंदनाची बाग दिली होती, अख्खी चंदनाची बाग त्या व्यक्तीनं कोळसा करून विकली, पण त्याला ती चंदनाची बाग लक्षात आली नाही. श्रोते हो, त्या पंढरीच्या पांडुरंगानं आपल्याला हा नरदेह दिलाय ना, तो पाचशे एकरापेक्षा चंदनापेक्षा महान आहे. तुम्ही कोण आहात तर तुम्ही तुकाराम आहात हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. आणि तुकाराम जर आपण स्वतःला म्हणून घेत असो, तुकारामाचं जर भजन आपण केलं आणि देवानं आपल्याला हा तुकाराम का केलंय हे जर तुमच्या लक्षात आलं ना, तर मग तुकाराम महाराज तुमच्या लक्षात येतील.